पहिल्यांदा भेटलं ना.
तुम्हाला एवढं
खूप आशीर्वाद आहे.
एवढं काय आणायची वेळ नाही येऊ शकता.
नाही नाही नाही, फर्स्ट टाइम भेटलो ना आपण.
काय आणलंय बघू द्या मला, थांबा तुम्ही. ताईने ना काहीतरी आणलंय गिफ्ट.
काही जास्त काही नाही.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आता दुपारची वेळ आहे, व्हिडिओला सुरुवात तर झालेली आहे. काल मी हळदी पावडर विषयी तुम्हाला व्हिडिओ टाकला होता की हळद पावडर पण आपण आता तयार करू, पण कालच्या व्हिडिओवरून आहे ना खूप साऱ्या कमेंट्स आल्या मला, त्यावरती भरपूर विचार केला मी. हळद पावडरचे भाव बरेच जास्त आहे अशा बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आलेल्या आहे आणि मी तुम्हाला त्याआधी पण बोललेली होती की हळद पावडर तुम्ही माझ्याकडूनच घ्या असा आग्रह नाहीये, परवडेल तरच घ्या. आणि हळद पावडरची रेसिपी पण आपण सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पण बघून घरच्या घरी हळद पावडर तयार करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला हे पण बोलली होती की हळद हळदीमध्ये बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी आहे, हलकी क्वालिटीची, भारी, सर्व प्रकारची हळद आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटते. आणि मी जी हळद आणलेली ना ती सेलम या जातीची हळद आणलेली आहे. तुम्ही कोणत्याही शॉपमध्ये जाऊन बघा तिचा रेट काय आहे, भाव काय आहे. तर मी तीनशे वीस रुपये रेटने ती हळद आणलेली, तीनशे वीस रुपये किलो. त्यानंतर पन्नास रुपये मला कुरिअरचे द्यावे लागतात, पन्नास रुपये मला हळद दळायचे द्यावे लागतात, एक किलोचे पन्नास रुपये. तर तुम्ही हिशोब करू शकता चारशे वीस रुपये माझा खर्च आहे. फक्त पन्नास रुपये मी त्यामागे प्रॉफिट काढला होता, तो पण हळद धुऊ नये, भिजवू नये, वाळत घालू नये, दोन दिवस ती कडकडीत वाळवायची, त्यानंतर ती चक्कीमध्ये बारीक दळून आणायची, पॅकेट भरायचे. तर यात माझं काय चुकलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पन्नास रुपये फक्त मी प्रॉफिट काढला होता हळदी पावडर मागे. पण आता मला असं वाटायला लागलंय की मी यूट्यूब फॅमिली आपली खूप छान आहे, सर्वच ताई माझ्याविषयी खूप चांगलं आहे आणि सर्वच ताईंच्या कमेंट्स रोजच्या खूप छान असतात माझ्याविषयी. पण मी डेली रुटीन ऐवजी आता थोडंफार बिझनेस करायला लागली आहे. आपला काळा मसाला, लाल तिखट तर ठीक आहे, त्याचे रेट मी जास्त काही म्हणजे लावलेलेच नाही, कारण आमच्या सिन्नरमध्ये हजार रुपये किलो काळा मसाला विकताय. बरेच जण मला बोलले की ताई हजार रुपये किलो काळा मसाला आहे आपल्याकडे, तुम्ही एवढ्या कमी रेटमध्ये कसं काय विकताय. पण मी विचार केला का नाही, आपल्याला जास्त प्रॉफिट नकोय, पाच पन्नास शंभर रुपये निघाले बस झाले, हा विचार करून मी बिझनेसला सुरुवात केली. पण नंतर मला आता असं वाटायला लागलेलं आहे की बिझनेसद्वारे मी जे काही करते तर बऱ्याच ताई आता मला बोलताय की भाव खूप रेट झालेला आहे, असं म्हणजे भाव खूप सांगताय. कुरडईच्या बाबतीत पण तसंच झालेलं आहे. पण आता शेवटी क्वालिटी असते प्रत्येक वस्तू मागे. तर मी आता असं ठरवलंय की आपल्याकडे हळद पावडर बनवणार नाही, कारण मला परवडतच नाही, त्यामुळे हळद पावडर आता इथून पुढे तुम्हाला नाही देऊ शकत मी. तुम्ही बाहेरूनच घ्या, जिथे स्वस्त भेटेल ना तिथून मागून घ्या, कारण मला पण परवडत नाही हळदी पावडर विकायला. त्यामुळे तर आपले मसाले असणार आहे बाराही महिने तुम्ही माझ्याकडून काळा मसाला, लाल तिखट घेऊ शकता. बारा महिने आपल्याकडे मसाले भेटतील. त्यामुळे मला एवढंच बोलायचं होतं, कारण हळदी पावडर विषयी बऱ्याच कमेंट आल्या आणि मला यूट्यूब फॅमिली माझ्यापासून दूर करायची नाही. माझी यूट्यूब फॅमिली खूप गोड आहे, खूप छान आहे, पण बरेच जण त्यामध्ये असे आहे की माझ्या विरोधात बोलतात, निगेटिव्ह कमेंट करतात. हळद पावडर महाग आहे या विषयाला या कमेंटला बऱ्याच लाईक केलेला आहे, बऱ्याच जणांनी केलेला आहे लाईक, आणि ते मला कुठेतरी खटकलंय, माझ्या मला कुठेतरी लागलंय, वाईट पण वाटलंय, टेन्शन पण आलंय की आपण काहीच प्रॉफिट काढत नाही हळद पावडर मागे, तरी पण आपल्याला अशा कमेंट्स येत आहे. आता बाजारात तुम्ही जाऊन बघा हळद कशी आहे, काय किलो आहे, दळायचा रेट काढा, कुरिअरचा रेट काढा, कारण कुरिअर पन्नास रुपये किलो आहे. प्रत्येक गोष्टीमागं किलोचे पैसे आम्हाला द्यावे लागतात, त्यामुळे त्या हिशोबाने मी हळदीचे रेट लावले होते. पण बऱ्याच ताईंना ते आवडलं नाही वाटतं, भाव आवडले नाही, तर ठीक आहे ना, हळद पावडर आपल्याकडे आता बनली जाणार नाही, तुम्ही जिथे स्वस्त असेल तिथे घेऊ शकता. आणि तसंही मला हळद ही मार्केटमधून विकत आणावी लागते. माझी घरची शेती आहे आणि शेतीतून मी हळदीचं उत्पादन घेते आणि मग तुम्हाला खूप भावामध्ये हळद पावडर देते, असा विषय नाही. ज्यांची शेती आहे, जे शेतामध्ये हळद पिकवतात त्यातून ते हळद पावडर तयार करतात, तर अशांना कमी भावामध्ये होलसेलमध्ये द्यायला परवडते. पण माझं तसं नाही आहे, मला हळकुंड हे विकतच आणावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता हळकुंड खूप महाग आहे, ते आणायचे, धुवायचे, वाळत घालायचे, तो त्रास घ्यायचा, त्यानंतर मग चक्कीमधून ती दळून आणायची, त्यामागे पण खर्च आहे, कुरिअरने पण पाठवायचं, त्यामागचाही खर्च आहे. तर सर्व खर्च मिळूनच मी ती प्राइस ठरवली होती. आता कुरिअर चार्जेस पण तुम्हाला काही द्यायचे नाही वेगळे, त्यातच ऍड केलेले मी, त्यामुळे ती खूप जास्त महाग वाटते. तर असा काही प्रॉब्लेम झालाय. चला, आपलं डेली रुटीन चालूच असणार आहे. आता बरंच काम पडलेलं आहे, थोडंफार ते काम आवरते आणि परत तुम्हाला भेटते. आज आमच्या घरी ना भरपूर आपल्या युट्यूब फॅमिलीतल्या ताई आलेल्या आहे, कधीच्या आलेल्या आहे त्या, बराच वेळ झालाय त्यांना येऊन. दिसत असेल सर्वांना, दिसतंय ना? तर इथे सिन्नरमध्ये गोंदेश्वरचं मंदिर आहे ना महादेवांचं, तर त्या तिथे दर्शनासाठी आलेल्या होत्या आणि पूजालाही पण एक दोन वेळेस त्या हॉस्पिटलमध्ये भेटायला गेल्या होत्या. अनुराधा ताई, मी जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, ताईने लाडू दिले होते मस्त. <laughs> तर ह्या ताई आहे
नमस्ते.
अनुराधा ताई आणि त्यांच्यासोबत सर्व फॅमिली फ्रेंड्स आहे ना तुमच्या. या कोण आहे ओळख सांगा ना.
या माझ्या नणंदबाई आहे, संध्याताई येते.
ननंदबाई. आणि
ही माझी बहीण आहे सरला, आणि या संध्याताईची सून.
या या <laughs>
ही पण बहीण आहे शोभा,
त्या
ही शोभाची मुलगी आणि या काकांची मुलगी.
तुम्ही सर्व नाशिकमध्येच राहिलाय?
हो ना, सर्व सर्व जवळ राहतो आम्ही.
सर्व जवळ जवळ. छान फॅमिली मेंबर्स आहे, सर्वजण मला भेटायला आलेले आहे. त्या मला बोलल्या होत्या की गोंदेश्वर मंदिरामध्ये ताई आम्ही आल्यानंतर आम्ही तुमच्या घरी येणार आहे, तर त्या आल्या माझ्या घरी. तर खरंच खूप छान वाटलं सर्वांना भेटून आणि खरंच म्हणजे मनमोकळे आम्ही खूप गप्पा मारल्या. आत्ता बऱ्याच वेळ आम्ही गप्पा मारत होतो, तर म्हटलं चला आज त्या आल्या मला भेटायला, तर तुम्हालाही सांगू, प्रत्येक गोष्ट तुम्हाला शेअर करत असते मी. माझ्या घरी कोणी सबस्क्रायबर आल्यानंतर मी त्यांची ओळख करूनच देते. तर ताईंच्या आमच्या खूप साऱ्या गप्पा झाल्या. पूजाला त्यांनी छान मस्त खजुराचे लाडू दिले होते, अजून कॅडबरी पण दिली होती त्याच्या आधी. <laughs> तर त्या आज मला भेटल्या, तर खरंच त्यांना समक्ष बघून खूप छान वाटलं मला.
म्हणजे असं कॉलवरती आपण बोलतो तर दरे राहुल मग बोलतो, म्हणजे कॉलवरती बोलतो पण चेहरा एवढा आपण बघत नाही ना.
हम्म. हा, माहिती नाही. ती सुवर्णा, मी तिच्याकडे बघून अशी इन्स्पायर होत असते. मी पण मग कामाला लागते जोराने अगदी.
<laughs> माझं काम बघून प्रत्येक जण म्हणजे असं उत्साहाने काम करतं.
हो. हा.
बऱ्याच कमेंट अशाच असतात मला,
शोभा मला नेहमी म्हणते की ताई तुम्ही सारखं चालूच असतं तुमचं काय. म्हटलं अगं माझ्या मैत्री हा ना, छान वाटतं.
कंटाळा जातो. म्हणजे माझे व्हिडिओ बघत बघितलेल्या ताई बऱ्याच वेळेस मला कमेंट करतात की ताई तुमचे व्हिडिओ बघून पॉझिटिव्हिटी येते, म्हणजे किती कंटाळा आला ना कंटाळा निघून जातो.
हम्म.
माझी सवय कशी, काम जर पडलेलं असलं ना मला असं होतं कधी मी ते काम
हम्म.
थांब रे मापांचे.
उरकून मोकळी होईल, म्हणजे अशी भन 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 होती.
हा.
मग माझे काम जर पडलेलं असेल तर आता मी बँकेच्या निमित्ताने बाहेर गेले पण बराच कामाचा पसारा <laughs> पडला.
बरं. खूप छान योग आला आज ना आपला.
आज प्रदोषचं तुम्ही महादेवाचं दर्शन केलेलं भारी बरं का.
देवाचं चाललं होतं. हो, प्रदोष आहे.
प्रदोष ना आज मला उपवास आहे ना, मस्त ना.
हा.
मला पण पूजा मांडायची, अजून पूजा करायची आहे.
अर्णव हो ना बघ.
म्हटलं आता चारच्या पुढे कसं दुपारचा सकाळचा वेळ भेटत नाही ना एवढी देवांच्या पूजा करायला.
हम्म. दुपारी नको वाटतं. हा, ते दोन टाइम करतात ना हो?
काय नाही, प्रदोषची पूजा प्रदोष काळातच करायची, म्हणजे चारच्या पुढे संध्याकाळी
पूजा संध्याकाळी. मजा येते.
करता ना, करतात काय नाही. देवाची पूजा आपण सकाळी तर करतोच ना हो, सकाळी पण करायची.
नाही बाळा, आता आपल्याला जायचं, सँडल घाल, चल लवकर. हा, डॉगी कुठे आहे?
आता सकाळी कसं राहू द्या राहू द्या राहू द्या मग सारखेच आहे आपण.
बाहेर असेल डॉगी. चल, तुझ्याकडे येऊन एक उत्साह घेऊन चाललो आम्ही.
हा, खरंच.
नाही नाही, असू द्या, पण काही बरं
ते मोठं आहे मोठं आहे मोठं आहे ताई.
अगं बाई, राहू दे गं.
सुवर्ण आलं
पहिल्यांदा भेटलो ना मी.
तुम्हाला
खूप आशीर्वाद आहे.
एवढं काय आणायची वेळ काय आणलंय बघू द्या मला, थांबा तुम्ही.
नाही नाही नाही, फर्स्ट टाइम भेटलो ना आपण. नाही नाही,
ताई नाही ना काहीतरी आणलंय गिफ्ट,
काही जास्त काही नाही, जास्त
काय नाही.
साडी आणली का?
काही नाही.
काहीतरी आहे अजून.
नाही नाही, मिठाई घेते मी. अगं काही नाही, साधंच आहे.
ताईनी साडी आणली आहे, अनुराधा ताईनी साडी घेऊन आलाय मला.
प्रेमाचं गिफ्ट आहे ग बाई. राहू दे राहू दे, ते काय दाखवायची गरज नाही.
हे काय आणलंय?
काही नाही, मिठाई आहे.
खाऊ आणलंय का?
राहू दे.
राहुल दादासाठी खाऊ आणलंय.
हो, राहू दे, राहू दे.
लय घाई घाई चाललंय, घाई घाई आलंय.
चला. नाही ग, बरंच बसलो.
काय नाही, काम माझं चालूच राहतं.
मी तर म्हटलं, मी म्हटलं दोनच मिनिटं भेटू आपण, ही खूप बिझी असेल असं वाटलं मला.
नाही तसं काही नाही, बिझीचं काही नाही, आता थोडंसं लोड कमी झालाय कामाचा.
पण मी ना.
आज मी छान असा मस्त खरबूजचा ज्यूस बनवते. मार्केटमध्ये आता सध्या कलिंगड, खरबूज, टरबूज विकायला येतात आणि उन्हाळ्यामध्ये आपण खरबूज टरबूज खाणं चांगलं राहतं. तर मी ना आज ज्यूस बनवला आहे खरबूजचा आणि खरंच खूप भारी झाला होता, एकदम टेस्टी. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता ना साडेपाच वाजले. छान असं मस्त आज मी ना खरबूजचा ज्यूस बनवला आहे. आज प्रदोष आहे ना, उपवासासाठी मी फळ आणलं होतं, खरबूज म्हणतात इकडे आमच्याकडे याला. तर मस्तपैकी असं गोड फळ निघालं आहे आणि तर टरबूज खरबूज आपण उन्हाळ्यामध्ये खात असतो ना, पण आमच्याकडे उपवासाला कलिंगड चालत नाही, टरबूज खात नाही, पण खरबूज खातात. तर मी आज खरबूजचा ज्यूस बनवला आहे, रेसिपी बनवली आहे, तुम्हाला रेसिपी चॅनेलवरती येईलच. तर हे बघा खूप छान आहे. आता चला राहुल दादाला पहिले टेस्ट करायला लावू, कारण तोच आपला खवय्या. त्यानंतर मग मी स्वतःला घेईल. धर
काय ग? काय?
लाईट लावते ना, अंधार झाला.
खरबूजचा ज्यूस.
मागच्या वर्षी आपण किती ज्यूस पेला प्यायचो खरबूजचा.
एकदम भारी झाला. एक नंबर.
गोड आहे ना, छान आहे ना, साखर कमी टाकलेली आहे मी.
मग.
राहुलला दिला आहे, राहुलचे पप्पा सूम झोपाते, ते उठल्यानंतर त्यांना देईल. आणि मी पण आता ज्यूस पिते थोडाफार, कारण मला पूजा करायची आहे, अजून प्रदोषची पूजा मांडायची आहे.
हॅलो.
खरबूजचा ज्यूस घेतला आणि यानंतर आता मला प्रदोष पूजा करायची होती. प्रदोष पूजा ही प्रदोष काळात म्हणजे साडेचार नंतर करतात, साडेसात वाजेपर्यंत. आणि आज खूप दिवसांनी तुम्हाला माझं देवघर व्हिडिओमध्ये दिसलं ना, तर प्रदोषच्या दिवशी महादेवांना व्हाईट रंगाचीच फुलं व्हावी लागतात, अर्पण करतात. तर सकाळी देवांना आंघोळ घालून झालेली होती, सर्व देवांना फुलं वाहिली आणि महादेवांना पण सफेद फुल वाहिलं. अजून फुलांनी छान अशी मस्त सजावट केली, रांगोळी काढली आणि धूप अगरबत्तीचा सुगंधही छान असा मस्त घरामध्ये दरवळत होता. तर अशी मस्त माझी आजची प्रदोष पूजा झाली. माझी पूजा झाली आणि शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय पण वाचला. प्रदोषच्या दिवशी प्रदोष कथाही वाचली जाते, पण मी अकरावा अध्यायच वाचत असते. त्यानंतर मग आज आहे ना छान अशा मस्त दोन रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे, शेवग्याच्या शेंगा आणि कारली. तर इथे मी शेगडीवरती चार कांदे असे भाजत ठेवलेले आणि शेगडीवरती किसलेलं खोबरं पण ब्राऊन रंगावरती छान असं भाजून घेते. आज मी ना दोन्ही पण रेसिपी ना एकाच वाटणापासून बनवणार आहे, म्हणजे काळ्या मसाल्यापासून. आज दोन्ही भाज्यांना काळा मसाला वापरणार आहेत मी, जो आपण घरी तयार केलेला आहे ना. अगदी छान अशा मस्त ह्या दोन्ही पण रेसिपी होणार आहेत, तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा. ही बुटकुली कारली मला माझ्या बहिणीने संध्याने दिली होती, तुम्ही त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघितली ना, तर हीच कारली ती मी आज करते त्याची मस्तपैकी भाजी. कारली मधोमध ना अशी कट करून घेतली आणि त्यामध्ये बारीक मीठ भरायचं, म्हणजे कारलं अजिबात कडू होत नाही. त्यानंतर गरम पाण्यामध्ये म्हणजे थोडंसं उकडून घ्यायचं आहे कारलं आपल्याला.
वाफवून घ्यायचं. त्यानंतर हे वाटण सर्व काही तयार करते. कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीरचं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची. दुसऱ्या बाजूला माझं कारले पण छान असं मस्त शिजलं की नाही बघते, तर कारलं पण शिजत आलेलं आहे. आणि कढईमध्ये तेलामध्ये पाव चमचा हळद आणि शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या होत्या पाण्याने. लाईट गेलेली ना त्यामुळे थोडाफार अंधार वाटतोय घरामध्ये. शेवगा चांगला असा मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचा हळदीमध्ये आणि चवीनुसार यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. मीठ थोडंसं टाकायचं आहे कारण नंतर पण आपल्याला भाजीमध्ये मीठ वापरायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकते. शेवग्याच्या शेंगा थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहे, एक पाच सात मिनटं फक्त, खूप जास्त नाही. आणि ही कारली पण छान अशी मस्त उकडून घेतलेली आहे. कारल्यातलं कोवळं बी ना अजिबात काढायचं नाही, ज्यांना आवडत नाही त्यांनी काढलं तरी चालेल, पण जे कडक बी असतं ना निब्बर ते काढून टाकलं मी. कोवळं बी मला खूप आवडतं खायला. आणि इथे छोटीशी लोखंडी कढई ठेवलेली आहे शेगडीवरती. आता जे वाटण तयार केलेलं आहे त्यातलं वाटण थोडंसं कढईमध्ये तेलामध्ये चांगलं परतून घेते. आणि दुसऱ्या शेगडीवरती शेवगा पण मस्त वाफवून घेतला आणि कढईमध्ये आता तेलामध्ये ना वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. दोन्ही पण वाटण एकच आहे, दोन्ही कढईमध्ये दोन्ही ठिकाणी वाटण आता तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान परतवून घेतलं. आता इकडच्या छोट्याशा शेगडीमध्ये हळद आणि अर्धा चमचा आपला घरचा जो आत्ता केलेला काळा मसाला आहे ना तो टाकते. बऱ्याच ताईंना आपला काळा मसाला आहे ना खूप आवडला आहे. अजून पण ज्या ताईंना काळा मसाला घ्यायचा आहे ना तर इथे मी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दाखवते ना त्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तुमच्या घरपोच तुम्हाला काळा मसाला किंवा लाल तिखट भेटून जाईल. आता कारली टाकली आणि कारली पण ह्या मसाल्यामध्ये ना छान एक दोन मिनटं ना अशी परतवून घेते. आणि दुसऱ्या शेगडीवरती कढईमध्ये शेवग्याच्या भाजीसाठी जे वाटण मी तेलामध्ये परतलं त्यामध्ये पण हळद टाकली आणि एक चमचा आपला घरचा काळा मसाला टाकायचा. तर या दोन्ही पण भाज्या ना खूप भारी झाल्या होत्या. कारलं परतल्यानंतर यामध्ये ना थोडंसं एक ग्लासभर पाणी टाकायचं. तर कारली छान अशी मस्त त्यामध्ये शिजू द्यायची, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकते. तर छान आपलं हे कारले ना पाच एक मिनटं गॅसवरती शिजू द्यायचं. आणि शेवग्याच्या भाजीचं जे काही वाटण आपण तेलामध्ये परततोय ते पण तेल सुटेपर्यंत आहे ना दोन तीन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतरच यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. तर इथं मी थंडच पाणी टाकते, तुम्ही गरम पाणी करून टाका, कारण वेळ नव्हता त्यामुळे मी गार पाणीच वापरते. मिक्सरचं भांडं धुवून पण पाणी टाकलं आणि जितका आपल्याला रस्सा धरायचा ना तितका रस्सा धरायचा. आता आमच्याकडे थोडीशी पातळच भाजी आवडते आणि वाफवलेल्या शेवग्याच्या शेंगा रस्सासहित आपल्याला टाकायचा आहे, कारण त्यामध्ये शेवग्याच्या शेंगांचा अर्क उतरलेला असतो त्यामुळे. तर इथं चवीनुसार मीठ टाकलं आणि बारीक चिरून कोथिंबीर टाकायची. छान अशी मस्त आपली कारल्याची भाजी इथे झालेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही, काळ्या मसाल्यामध्ये बनवली ना मी, एकदम अशी मस्त चटपटीत दिसते.
आणि आता आपली शेवग्याची भाजी बघू. हो, सुगंध तर फार छान येतोय भाजीचा. आणि हे बघा तुम्ही आपली मस्त गावरान पद्धतीत केलेली शेवग्याची भाजी, इतका सुंदर सुगंध येतोय ना, इत-, म्हणजे तुम्हाला सांगू नाही शकत मी. माझ्या दोन्ही भाज्या झालेल्या आहे, आता चपात्या करून घेते आणि त्यानंतर मग जेवण करून घेणार. आजचा व्हिडिओ एवढाच. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.